निसर्गाचा वरदहस्त लाभलेला रेवदंड्याचा परिसर ज्यांच्या वास्तव्याने आणि कार्याने पावन झाला, केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण मानवजातीला ज्यांनी शिकवण दिली, तसेच अंधश्रद्धा, अज्ञान आणि व्यसनाधीनतेत जखडून गेलेल्या समाजातील लोकांना ज्यांनी मुक्त केलं, ते ज्येष्ठ निरूपणकार महाराष्ट्र भूषण nanasaheb dharmadhikari यांची आज jayanti. त्यानिमित्ताने आज आपण त्यांच्याविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. नारायण विष्णू धर्माधिकारी अर्थात नानासाहेब धर्माधिकारी हे मूळतः समर्थ रामदासांच्या दासबोधाचे निरूपणकार होते. त्यांच्या घराण्यात समाज प्रबोधनाच्या कार्याची परंपरा ही पूर्वापार चालत आली आहे. आयुष्यभर त्यांनी अध्यात्म, शिक्षण, आरोग्य, समाज प्रबोधन व व्यसनमुक्ती क्षेत्रात निरलसपणे कार्य केलं. त्यांचं मूळ आडनाव होतं शांडिल्य. त्या काळचे दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांनी त्यांना सन्मानाने धर्माधिकारी अशी पदवी दिली. तेव्हापासून त्यांच्या घराण्याला धर्माधिकारी अशी ओळख मिळाली आणि आपल्या आडनावाला समर्पक असं धर्मजागृतीचं काम हे घराणं आज तगायत करत आलंय. नानासाहेबांनी समाजाला सन्मार्गावर चालण्याची शिकवण तर दिलीच, परंतु धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अशा सर्वांगीण पुरुषार्थाची ओळख त्यांनी स्वतःची ओळख विसरलेल्या समाजाला करून दिली. त्यानंतर पुढे 1943 दरम्यान रेवदंडामध्ये श्री समर्थ आध्यात्मिक प्रासादिक सेवा समिती ही स्थापन करण्यात आली. याद्वारे त्यांनी जगभरात अध्यात्माचा प्रसार केला आणि मुंबईत गोरेगाव येथे पहिली श्री बैठक सुरू करण्यात आली. नानासाहेबांनी आपल्या वडिलांकडून प्रेरणा घेऊन प्रसिद्धीपासून दूर राहून समाजाचं प्रबोधन करणारं सेवाव्रत घेतलं. त्यामुळे 2008मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या हस्ते त्यांना मरणोत्तर महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. इतकंच नव्हे तर त्याआधी त्यांना 2005मध्ये टिळक महाराष्ट्र विद्यापीठातर्फे डिलीट या पदवीनेही सन्मानित करण्यात आलं होतं. आज अनेक पुरस्कार त्यांच्या कार्याला मिळालेत. ज्याप्रमाणे नानासाहेबांनी समाज प्रबोधनाचा आपला वडिलोपार्जित वारसा हा चालवला, त्याप्रमाणे नानासाहेबांचे चिरंजीव दत्तात्रय तथा आप्पासाहेब धर्माधिकारी आणि नातू सचिनदादा धर्माधिकारी यांनीही नानांच्याच कार्याला वाहून घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 2023मध्ये ज्येष्ठ निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. आप्पासाहेबांनी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची स्थापना केली. या प्रतिष्ठानमार्फत आज वृक्षारोपण, स्वच्छता मोहिमेसारखे विविध उपक्रम हे राबवले जात आहेत. आपल्या कानावर थोड्या वेळापूर्वी श्री सदस्य, श्री बैठक असे शब्द पडले असतील. श्री सदस्य आणि श्री बैठक हे नेमकं काय, तर दर आठवड्याला महिला आणि पुरुष तसेच काही लहान मुलं हे वेगवेगळ्या दिवशी एका नियोजित ठिकाणी एकत्रित जमतात. दासबोधाचं वाचन होतं, मग त्यातील ओव्यांचंही निरूपण केलं जातं. यालाच साधारण श्री बैठक असं म्हणतात. आणि या बैठकांमध्ये सहभागी होणाऱ्या सदस्यांना हे श्री सदस्य म्हणून ओळखलं जातं. हळूहळू या बैठका सर्वत्र होऊ लागल्या. त्यातून संत साहित्याचा प्रसार आणि सामाजिक मूल्यांची शिकवण ही दिली जाऊ लागली.
आज हे श्री सदस्य नानासाहेबांची शिकवण आणि त्यांच्या विचारांवर चालत आलेत आणि समाजकार्यात मोठा सहभागही घेताना दिसत आहेत. नानासाहेब धर्माधिकारी यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.